हाय, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, जो खूप दिवसातून येणार आहे. बरेच दिवस झालं सोनूच्या चॅनलला ब्लॉग टाकला नव्हता. खाली बस. सोनू चॅनलला ब्लॉग टाकला नव्हता, तर म्हटलं चला आज ब्लॉग टाकूया त्या चॅनलला. तर काय टाकूया समजत नाही आहे, कारण सोनूनं जे काय आहे ते माझ्या ब्लॉगमध्ये असतं सोनूचं. तर म्हणलं ह्याच्यावर काय टाकायचं. तर रात्री मी यांचा फोन घेतलेला आणि म्हणजे तो माझा फोन होता आधी, तर त्यात भरपूर असं सगळे फोटो सोनूचेच आहेत, आमचे काही नाही आहे त्यात फोटो आहेत काय काय, पण सगळ्यात जास्त
माझी मम्मी.
तर हां असू दे. तर म्हणलं चला तुम्हाला सोनूचे लहानपणीचे म्हणजे ह्याच्यात नाही आहे, आमचा पहिला फोन होता. अगं राहू दे केस ग बस. पहिला फोन होता जे फुटला, म्हणजे आहे तसा अजून त्याचं काम केलेलं नाही आहे. जर व्यवस्थित केला तर त्यातले फोटो घावतील. आणि अजून एक होता जो माझा फोन मी ह्यांना दिला वापरायला, तर तो यांच्याकडून कारखान्यावर गेल्यानंतर <laughs> पडला, त्याची साखर झाली. मग ते काय फोटो नाही आहेत आमच्याकडं. पप्पाच्या फोनमध्ये जे लहानपणीचे फोटो आहेत, जे म्हणजे जन्मल्यापासून जे किती दिवस 10-12 दिवसानंतर जे फोटो काढलं होतं ना, ते फोटो आहेत सोनूचे. तर भेटलेच तर ते नंतर न कधीतरी दाखवून, आता जे आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि कोणतं छान वाटते बघा, लहानपणी छान वाटते का आता छान वाटते. लहानपणी खूप भारी दिसायची, आता एवढी नाही बरी दिसत, कारण लहानपणी एकदम गोलूमोलू होती. आता पाक जेवत नाही काय नाही, त्यामुळे तशी झाली. तर चला बघूया आपण कसे फोटो आहेत. पहिल्यापासून दाखवणार आहे, जे की जसे जसं हळूहळू म्हणजे कसं 3 महिन्याचे 4 महिन्याचे तिथून नंतर म्हणजे आत्तापर्यंत सगळे फोटो दाखवते मी तुम्हाला. व्हिडिओ मोठा होईल छोटा होईल माहीत नाही, पण पूर्ण बघा तिची कशी दिसत होती आणि लहानपणी कोणासारखी दिसत होती आणि आत्ता कोणासारखी दिसते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सोनूचं चॅनल आहे, तर सोनूच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. ह्याच्यावर पण आता रोज व्हिडिओ येणार, कारण त्या चॅनलचं काही गॅरंटी देऊ शकत नाही आहे मी. <laughs> पहिला चॅनल गेला तो गेला, त्या चॅनलची पण गॅरंटी नाही आहे. तर हा चॅनलवर लास्ट प्रयत्न करणार आहे. लास्ट म्हणजे लास्ट 3 चान्स असतात म्हणतात ना, खाली बस ना, 3 चान्स असतात ना, तर एक चान्स तर गेला आहे माझ्या हातून, दुसरा घेतला मी, तर त्याचा अजून आहे अजून बाकी. तर ह्याच्यावर प्रयत्न तरी सुरू करते, जर ते नाही झालं तर इकडे तरी होईल, आणि ह्याच्यावर पण नाही झालं तर गुड बाय यूट्यूब करायचा आणि ठेवून टाकायचा. तर जाऊ दे, बोलण्यात टाईम नको घालवायला, आपण फोटो बघा. चला फोटो बघू. तर हा फोटो ह्याच्या आधी एक फोटो होता, नुकतीच ती उभं राहायला शिकलेले, तर तो फोटो काय मला सापडला नाही आहे, कदाचित मम्मीच्या फोनमध्ये असेल, तर तो तिकडे गेल्यानंतर दाखवत. तर हा फोटो चालत होते नुकतीच तेव्हाच आहे, आणि ह्या फोटोत पण ती चालत होती.
म्हणजे मागचा जो फोटो बघितला व्हाईटवाला, त्याच्यापासून तिची चालायला सुरुवात झाली होती. तर इतकं पण व्यवस्थित जमत नव्हतं, पण येत होतं. सोनू किती लहानपणी छान दिसते सांगा, कोणता फोटो आवडला हे सांगा. तर हे वर्षाची नव्हती झाली ती, तेव्हाचे फोटो आहेत तिचे. वर्षाच्या आत ती चालायला शिकलेली, थोडं थोडं बोलाय पण येत होतं तिला. सोनू खूपच लहानपणापासून चपळ आणि चंचल आहे. तिला गोष्टी गोष्ट शिकवावी लागत नाही, ती बघून शिकली. तर पुढं जो फोटो आहे तो वर्ष झालेला तिला, जो का हा ती वर्षाची झालेली, तरी पण तिच्या फेसमध्ये काही इतका चेंज झालेला नव्हता. तुम्ही बघताय तर बघा कशी दिसते. मागं दिसत ते वेगळी वाटत होती, आता थोडी वेगळी दिसते. हळूहळू त्याच्यात लय चेंज होत गेलं. तर लहानपणी छान होते, आता मोठी झाल्यावर वेगळी दिसायला लागली. लहानपणी सेम तिच्या पप्पासारखी दिसत होती, आता वेगळा चेहरा व्हायला लागला आहे तिचा. ती वर्षाची झालेली तेव्हाचा फोटो आहे हा तिचा. इथे पण तिला वर्ष झालेलं. आम्ही आंब्याच्या झाडाखाली बसलो होतो तेव्हा मी काढला होता हा फोटो. मला सापडला की माझ्या फोनमध्ये होता, पण हा तो फोन फुटला तेव्हा मी मम्मीला कोणाला तरी हा फोटो पाठवून ठेवलेला, तर तो मला डबल माघारी <laughs> भेटला, बरं झालं. कारण तो फोटो असा झूम करून बघितला ना छान होतं, डोळे एकदम निळं निळं दिसत होतं, केस भोरे भोरे दिसत होते, <laughs> छान दिसते. आणि हे वर्ष झाल्यानंतरचे फोटो आहे, हे 1.5 वर्ष असेल सोनू तेव्हाच फोटो आहे तिचा. कशी रुसून बसली बघा. मागं तुम्हाला दिसत असेल झाडं आणि तो मागे भिंत जे आहे तुम्ही आता बघता, तर तेव्हा पण ते होतं. आता ती 3 वर्षच झाले. आतापर्यंत फोटो ॲड केले नाही आहेत, थोडे थोडेच फोटो ॲड केलेत मी. तर इथं कशी बसली बघा. तिला आधीच लई नाद आहे फोटो काढायचा, मेकअप करायचा. तिला फक्त म्हणून तोपर्यंत पुरे असतं, लगेच तयार असते ती. मी इथं सॉन्ग ॲड करणार होते, पण म्हणलं आपण बोललेलंच बरं, सॉन्ग नको ॲड करायला. आणि इथे तर बघा तेव्हा ती 1.5 वर्षाची झालेली तेव्हाचा हा फोटो आहे, कशी दिसते बघा. आणि तिथं आम्हाला पहिल्यांदा घर नव्हतं, आम्ही सपरात राहत होतो. तर बघा तिथं मागं असं कागद वगैरे लावला होता. आणि सोनूची खुर्चीच होती ती, तिथंच जाऊन बसायची ती, तिला आवडायचं. आणि तिला कुंकवाचं ह्याचं तर लय नाद आहे, टिकल्या लावायला सारखं लावलेलंच असते त्या. अजूनपर्यंत पण मोठी झाली तरी तो काही ना तिचा सुटलेला नाही. सारखी देवापाशी जात असते आणि तिचे ती करत असते काय करायचं आहे ते. लहानपणी चांगली होती तब्येत तिची, नंतर न खूप खराब खराब झाली आहे. आता जेवणावर लक्ष नसतं तिचं. आणि पुढे तर बघा कशी दिसते, <laughs> खूप छोटी होती ती, इतकी उंची तिची नाही आता पण नाही, तुम्हाला माहीत आहे. तर ती खूप बारीक दिसायची. तिला स्वेटर आम्ही हा नवीन आणलेला तवा घातला होता, असं वाटत होतं की <laughs> लई छोटी वाटायची. आता तर तुम्हाला कळेल तिच्या उंचीवरनं ती किती छोटी दिसते, कसलं भारी दिसतंय बघा.
जशी मोठी व्हायला लागली तशी लय इद्री व्हायला लागली सोनू. लहानपणी सगळ्यांना आवडत होती, असं काही नाही, आता पण आवडते ती. आता तिचं बोलणंही आवडत असतं. पण ना लहानपणी असं तिचं होतं की तिला कोणी घेईल ना, म्हणजे बघल ना, त्यांना घेतल्याशिवाय राहतच नव्हतं सोनूला, असं होतं. तर ह्या 2 वर्ष तिला कंप्लीट होणार होते तेव्हाचा फोटो आहे तो. दिवाळीतलाच असेल, दिवाळीच्या आधीच आहे. गवतात बसलेली तर किती बघा लय ना, तो तिला सांगल तशी ती करायची. फोटो काढायला हास म्हणला हसायची, असं कर तसं कर, तर ती करत असायची. आता ती टाळ्या वाजवत होते पण तो व्यवस्थित नाही फोटो आला, तरी पण मी घेतलाय हा. मला आवडतो, सगळ्यात छान फोटो हा वाटतो मला, एकदम मस्त. आणि तिची मावशी पाठीमागं बसली, जी लहान आहे, ती दिवाळीला आली होती, नाही दिवाळीच्या आधीच आली होती बहुतेक, तेव्हाच फोटो आहे. आणि पुढं जो फोटो बघताय ना तो 2 वर्ष झालेली तिला, हां 2 वर्ष झालेली तेव्हाच आहे. तेव्हा कशी दिसती बघा, मी तिचा मेकअप केला होता घरी. तिला घागरा घातला होता, म्हणजे घातला म्हणजे मी बनवला होता, माझी ओढणी होती जी व्हाईट कलरची त्याच्यावरती. तर तिला साडी घालायचा लय शौक आहे, तर ती बघून बघून शिकली होती. जिथं पोरी खेळतात भांडीकुंडी तर त्यांची साडी घालणंही असतं, तर तिला पण त्याचा नाद लागला होता, म्हणून तिला मी एकदा तसा मेकअप केलेला. तर कसं छान दिसते बघा. आणि हा 2 वर्ष झाल्यानंतर फोटोशूट केलेला आम्ही रंगपंचमीचा. ह्याच्या आधी नव्हतं केलं, 2 वर्ष झाल्यानंतर केलं. तर हा त्याचा फोटो आहे. भरपूर फोटो आहेत पण ते ॲड केले नाहीत कारण व्हिडिओ ऑलरेडी लय मोठा होत गेला आहे. तर थोडे फोटो राहिलेत, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन, जे आत्तापर्यंतचे आहे 2 वर्षानंतरचे. आता 2 वर्षापर्यंतच घेतले त्यातली पण अजून ती जन्मली तेव्हा 10-12 दिवसांनी कशी दिसत होती सोनू, किती काळी होती ना, आता गोरी झाली. सोनू सावळीच होती, तिचा हळूहळू कलर चेंज होत गेला जसं रक्त वाढेल असं. आणि तर मोदक कसं बसलंय बघा. सोनू सेम पोरासारखीच दिसायची, पोरीसारखी नव्हती दिसत. तिला कोणी घेल त्यांना वाटायचं की हा पोरगा आहे. तिचं वागणं बोलणं आणि बसण्याची स्टाईल. पुढे एक फोटो आहे तिचा, ती सेम तिच्या पप्पासारखी दात होट खात होती, दात चावत होते, असा फोटो आहे. आणि मी पण तिला लहानपणापासून पोराचं आयुष्य जगवलं आहे. म्हणजे मुलीचे कपडे तिला नव्हतीच घालत, मुलाचेच घालायचे. मला आवडायचं, असं नाही आहे की मला मुलाची हौस आहे, पण ती दिसायचीच तशी, त्यामुळं तिला मुलीचे कपडे चांगलेच वाटत नव्हते. तर हा पण 2 वर्षाचाच, 2 वर्षे कंप्लीट झाल्यानंतर तिला नोव्हेंबरमध्येच तिचा बड्डे येतो आणि दिवाळी पण तेव्हाच असते. तेव्हा हा ड्रेस घेतला होता तिला, तेव्हा तिला 2 वर्षे कंप्लीट झालेली, तेव्हाचा फोटो आहे हा तिचा. तर बघा मागं तिनं मंदिरही सगळं उचकटून टाकलेला, फोटोही काय ठेवत नव्हती ती. आता ही तशीच आहे, जाती तिकडे अधूनमधून कार्यक्रम करत असते.
लहानपणीची किती आठवणी असते त्यांना. माझ्याकडे भरपूर साऱ्या आठवणी होत्या, पण जसं फोन गेले तसे त्या आठवणी पण गेल्या. तशा पण जेवढ्या आहेत तेवढ्या मी ठेवल्यात. हा पण 2 वर्ष झाल्यानंतर 2-3 महिन्याचा फोटो आहे. आणि हा फ्रॉक तिची लहानपणीच आहे, जी की तिला स्टार्टिंगला बघायला आलेले तेव्हाची फ्रॉक आहे. तिला आत्ता बसत होती, छान होती, छान दिसायची, पण सिम्पल होती. पहिलं जुनं मॉडेल पण छान वाटायचे. आणि इथं बघा <laughs> तिच्या मामाचा बड्डे होता, तर तीच बसले तिथे जाऊन. तिचे सगळे लाड करायचे तिकडे, अजूनपर्यंत पण करतात, कारण ती लाडाचीच आहे, एकुलती एक आहे तिकडं. त्यामुळं इथं काय आम्ही दोघं आज लाड करत असतो तिचं, लाड पण आणि मार पण. आधी मी तिला मारत नव्हती, आता ती आगाऊपणा करते म्हणून मारते. आणि बघा पुढचा फोटो आहे ना, तिच्या पप्पांसारखीच आहे ती. तिचा पप्पा पण असंच करतात राग आलं का, काहीच बदल नाही, तिच्या पप्पांसारखीच आहे ती. पोरगा झाला असता तर सेम दुसरा संग्राम झाला असता. राग पण त्यांच्यासारखाच आहे तिला, प्रेम पण तेवढंच आणि राग पण तेवढाच. तिला राग तर लगेच येतो. आणि इथं आम्ही घर बांधायचं म्हणजे शेड ठोकायचं सामान आणलेलं तेव्हाच आहे, बसले होते त्याच्यावरती. तरी मागं मी भरपूर दिवस आम्ही सफरामध्ये राहत होतो तेव्हाच मी तसं बाहेर करून घेतलेलं तेव्हाच आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होत होता,
तर व्हिडिओ इतका मोठा होईल त्यामुळे अर्धे फोटो राहिले, अर्धे राहिले, तर ते नंतरच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करेन. जे आहे ते आवडलं असेल तर नक्की सांगा कमेंट करून, आणि सोनू कोणासारखी दिसते हे पण सांगा. तर चला, आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ह्या चॅनलला पण खूप सारं सपोर्ट, खूप सारं प्रेम द्या. करतायच तुम्ही, ह्यात काही संकोचच नाही आहे, जसं तिकडे केलं तसं इकडेही करा. तर चला, बाय बाय.